वंचित प्रणित एकलव्य आघाडीच्या वतीने येवला पंचायत समितीत आमरण उपोषण, पंधरा दिवसात प्रश्न निकाली काढण्याचे आश्वासन. आदिवासी भिल्ल समाजाला शासकीय घरकुल व इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी संबंधित ठिकाणी शासनाने गावठाण मंजूर करावे या मागणीसाठी तसेच येवला तालुक्यातील मानोरी, सत्यगाव, नेऊरगाव, महालखेडे, जळगाव नेऊर व इतर येवला तालुक्यातील काही गावे आहेत त्या ठिकाणी घरकुलसाठी जागा, तात्काळ जातीचे दाखले मिळावेत, पाणी व इतर गरजा पूर्ण व्हाव्यात यासाठी आमरण उपोषण करण्यात आले. परंतु गटविकास अधिकारी पंचायत समिती यांनी दिनांक बारा जानेवारी रोजी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहणी करून पंधरा दिवसात घरकुलची जागा व बाकी मागण्या पूर्ण करू असे आशयाचे पत्र उपोषणकर्ते कैलास संपत पवार व इतर राहणार मानोरी यांना दिल्याने उपोषण सध्या मागे घेतले असल्याचे सांगण्यात आले. Star two Maharashtra News साठी साकीर शेख, येवला.
या उपोषणासाठी बसलो होतो. आमच्या घरकुलाला जागा पाहिजे होती. जातीच्या दाखल्याला पन्नास वर्षाचा पुरावा मागितला जातो आणि इतर काही पाण्याच्या समस्या होत्या. अशा येवला तालुक्यातल्या भरपूर असे गावं आहे का त्यांना खूप गरज आहे जागे घरकुलाच्या जागेची. तर त्याकरता आम्ही उपोषणासाठी बसलो होतो. तर आज आम्ही उपोषण मागं घेत आहे. त्यांनी आम सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण केल्या आहेत. ते तात्काळ आम्हाला पंधरा दिवसाचं निवेदन त्यांनी दिलेलं आहे का आम्ही पंध पंधरा दिवसामध्ये तुमचंवालं काय मागण्या आहे ते आम्ही पूर्ण करतो आहे, असं निवेदन त्यांनी आम्हाला दिलं आहे. तर आम्ही आता उपोषण मागं.
येथील आदिवासी समाजाच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य संघटनेच्या वतीने या ठिकाणी उपोषण उपोषण चालू होतं आणि ते आज या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेब, माननीय बी डी ओ साहेब यांच्या मध्यस्थ करण्या करण्यात आली आणि त्यांनी सांगण्या त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आम्ही एक पंधरा दिवसामध्ये ती जागा मोजून घेऊ आणि त्यांना घरकुलाचा जो मार्ग आहे तो मोकळा करू, कारण त्यांचा घरकुल मंजूर झालं आणि त्या घरकुल मंजूर झाल्यानंतर त्यांना पंधरा हजार रुपये त्यांच्या खात्यावर चेक देखील पडलेला आहे, परंतु जागा नाही आणि म्हणून त्या ठिकाणी ग्रामपंचायत टाळाटाळ करत होती. तर अधिकाऱ्यांनी ही मध्यस्थी केल्यामुळं ती जागा आता जागा नेमकी शासनाची आहे का जागा ग्रामपंचायतीची आहे हे आता लक्षात येईल आणि मग खऱ्या अर्थानं या ठिकाणी इथं असणाऱ्या कार्यकर्त्याला न्याय.